हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, खुशखबर खुशखबर खुशखबर, काय खुशखबर आहे ती तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका. मी तुम्हाला काय सांगणार आहे, कशाबद्दल सांगणार आहे. तुम्ही म्हणसाल खुशखबर म्हणजे काय बाबा, यांचं चॅनल मॉनिटाईज झालं की काय? तर असं काही नाही, चॅनल वगैरे काही मॉनिटाईज झालेलं नाही आहे. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, त्यामुळं मी खूप व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहे, पण मला जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटत नाही. त्यामुळे मी चला तरी पण आपण व्हिडिओ टाकत जाऊयात. जी काही माझी फॅमिली तयार झालेली आहे त्यासाठी मी नक्की व्हिडिओ रोज टाकत जाईन, नक्की वेळ काढत जाईन. तर पहा, मी आज <clears throat> video बनवण्याचं कारण एकच आहे की मी तुम्हाला सांगणार आहे लाडकी बहीण योजनाविषयी. आणि हो, तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवत आहे 15 ऑगस्ट दिवशी. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीना, माझ्या मित्रमैत्रिणींना. चला मग, काय आपलं चालत होतं लाडकी बहीण योजनाविषयी. तर मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला खरंच पैसे येत आहेत, तुम्ही नक्की फॉर्म भरून घ्या. ज्या माझ्या मैत्रिणीने फॉर्म भरलेला नसेल त्यांनी नक्की फॉर्म भरा. मैत्रिणींनो, आपल्याला ट्रायल म्हणून 1 रुपया टाकणार होते आणि नंतर आपल्याला पूर्ण पैसे येणार होते. तर त्यांनी ट्रायल म्हणून 1 रुपया न टाकता त्यांनी आपल्याला डायरेक्ट 3000 रुपये टाकलेले आहेत. कोण्या कोण्या मैत्रिणीला आलेले आहेत नक्की त्यांनी कमेंट्समध्ये सांगा. चला, त्यांनी ही 5 ते 6 वर्ष ही योजना राबवण्याचं ठरवलेलं आहे. तर बघूयात किती दिवस आहे काय नाही. तर बघू, आपल्याला तर खुशखबरच आहे म्हणायचं. कोण्या कोण्या मैत्रिणीला पण आले ते पण सांगा आणि ज्यांना आले ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल. चला मग, काय म्हणताय अजून, काय चाललंय मग तुमचं? मी तर काय नाही बघा, बसलेली आहे असंच निवांत. मुलं गेलेली आहेत शाळेत, त्यामुळे म्हटलं चला एक आपल्या मैत्रिणीसाठी व्हिडिओ बनवूनच टाकावा, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. ते असं करत नाही की बसूनच आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तुम्ही पण मला सपोर्ट करा. मी फर्स्ट टाईम असा व्हिडिओ बनवत आहे, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. तर चला आता आपण बोलूयात काय आहे ते विषय. तर आता मला बोलायचं आहे लाडकी बहीण योजनाविषयी. तर लाडकी बहीण योजनाविषयी हा खूप दिवस झाला चालतच आहे. तर पहा, लाडकी बहीणविषयी मी तुम्हाला थोडंसं काही सांगणार आहे. सर्वांना माहीतच आहे, तरी पण मला खुशखबर आहे, मला राहतच नव्हतं, तर मग त्यामुळे मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मेसेज पण आलेला आहे आणि हो, तुम्ही पण पहा मेसेज तुम्हाला कसा येत आहे, काय येत आहे. मेसेज आल्यानंतर आपल्याला लगेचच पैसे पण येत आहेत. तर तुम्हाला मी सांगणार आहे, मेसेज पण तुम्हाला दाखवते. चला बघूयात.
मला आलेली आहे 3000 रुपये. तर मी झालेली आहे बाबा लाडकी बहीण. तर पहा, फर्स्ट स्टेजमध्येच मला लाडकी बहिणीचे 3000 रुपये आलेले आहेत. सर्वच बहिणींना येणार आहेत असं काहीही नाही की कोणाला येणार नाहीत. सेकंड स्टेप, थर्ड स्टेप आहे, त्यामुळे तुम्हाला पण येऊन जातील असं काहीच नाही, सर्वांना येणार आहेत. फॉर्म तुम्ही भरून घ्या. फॉर्म भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड आणि आपल्याला आपला अकाउंट नंबर, आधार कार्ड हे आपल्या अकाउंटला लिंक असलेलं पाहिजे. तर चला मग, तुम्हाला मी सर्व माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि मी हा छोटासा व्हिडिओ यासाठीच बनवलेला आहे की बऱ्याच महिलांनी भरलेला नसेल फॉर्म, तर आपल्याला 30 तारखेपर्यंत डेट आहे. तुम्ही पण फॉर्म भरून घ्या, नक्की आपल्याला अकाउंटवर पैसे येणार आहेत. चला, मला तर आलेले आहेत, त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि मला खरंच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी असेच नवनवीन व्हिडिओ पण घेणार आहे. माझ्या जीवनातली जे काही घटना आहे ते मी तुम्हाला रोजच्या व्हिडिओमधून देत जाईन. चला मग भेटूया, बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये.